येण्याची शक्यता, दोन किडी येण्याची शक्यता. एक म्हणजे पानाच्या खालच्या बाजूला 86032 या जातीवरती लोकरी मावा येण्याची शक्यता. लोकरी मावा, तर लोकरी मावा जर दिसत असेल तर त्याला पंपाला 10 ते 15 मिली सोलोमन, एका एकरला 200 लिटर पाण्यामध्ये 150 ते 200 मिली सोलोमन नावाचं कीटकनाशक आहे, त्याची फवारणी करू शकतो. किंवा पंपाला 20 ते 25 ग्रॅम ॲसिफेट नावाचं कीटकनाशक आहे, पंपाला 20 ते 25 ग्रॅम ॲसिफेट नावाचं कीटकनाशक आहे, याची फवारणी करू शकता. तुम्हाला पांढरी माशीसाठी आणि पांढरी माशी व्यतिरिक्त लोकरी माव्यासाठी याचं नियंत्रण करता येतं. लोकरी माव्यासाठी सोलोमन नावाचं कीटकनाशक जास्त प्रभावी आतापर्यंत ठरलेलं आहे. त्यामध्ये इमिडाक्लोप्रिड नावाचा कंटेंट आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की येणाऱ्या काळामध्ये जर कीड चुकून दिसली तर ते औषध आपल्याला माहीत असलं पाहिजे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि पांढरी माशी ओळखायची कशी, माझ्या थोडा हाताकडे लक्ष द्या. हे ऊसाचं पान आहे, पानाच्या खालच्या बाजूला काळे आणि पांढरे टिपके दिसतात. ज्या शेतामध्ये चुकून युरिया जास्त पडलेला आहे, ज्या शेतामध्ये युरिया जास्त पडलेला आहे किंवा ज्या शेतामध्ये चुकून पाणी जास्त काळ राहिलेलं आहे, ओल जास्त काळ राहिलेलं आहे, अशा ठिकाणी तुम्हाला पांढरी माशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. काळे आणि पांढरे टिपके दिसतात, ते हलत नाही, त्याची मुवमेंट होत नाही. अशा ठिकाणी आपल्याला माझी विनंती आहे, पांढरी माशी जर दिसत असेल तर तुम्हाला कोणत्याही कृषी विद्यापीठामध्ये आपल्याला एक मित्रकीड मिळते, त्याचं नाव आहे क्रायसोपरला कार्नी मित्रकीड. अशी एक डब्बी येते, त्या डब्बीमध्ये 1001 अंडी असतात. लाकडाचा भुस्सा आणि अंडी त्यामध्ये दिली जातात. आणि लाकडाच्या भुश्यामध्ये अंडी शेप असतात म्हणून शेप ठेवता येतात, म्हणून लाकडाच्या भुश्यामध्ये ते अंडी मिसळून दिलेले असतात. शेताच्या चारी बाजूनी एक 4-5 फूट आत जायचं, शेताच्या चारी बाजूने 4-5 फूट आत जायचं आणि सहावं सातवं जे पान आहे ते थोडंसं वडायचं. ऊसापासून पान वडल्यानंतर जी जागा तयार होते त्यात एक चमचा असतो, त्या चमच्यानं ती अंडी सोडायची. तर चारी बाजूनी एका एकरला 1000 जर अंडी तुम्ही जर सोडली तर तुम्हाला त्या अंड्यातनं बाहेर पडणारी जी मित्रकीड आहे त्या पांढऱ्या माशीला खाण्याचं काम करते. नसेल तर तुम्ही कापसावर जे प्राईड नावाचं कीटकनाशक फवारणी करता ते सुद्धा चालतं. जुन्या काळातलं नुवान नावाचं कीटकनाशक ते सुद्धा चालतं. नुवान असेल तर पंपाला 30 मिली आणि प्राईड असेल तर पंपाला 5 ग्रॅम या पद्धतीनं आपल्याला प्राईड किंवा नुवान याचा सुद्धा वापर आपल्याला पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी करता येतो. पण सगळ्यात जालिम आणि प्रभावी उपाय कुठला असेल तर क्रायसोपरला कारणे मित्रकिडीची अंडी सोडणे. तर थोडक्यात रोग आणि किडी कुठल्या येऊ शकतात, कुठल्या आलेल्या आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं.